Hello friends, good morning. आज मी बनवला होता मस्त डोसा आणि त्यासोबत बटाट्याची स्पायसी चटणी. कुंदनला बाहेर जायचे होते म्हणून त्यांनी लवकरच ब्रेकफास्ट केला आणि ते गेले. त्यानंतर प्रियांशला ब्रेकफास्ट खाऊ घातला. माझे काम आवरलं आणि मी पण कॉफी आणि त्यासोबत गरमागरम डोसा असा माझा आजचा ब्रेकफास्ट गॅलरीमध्ये बसून छान असा एन्जॉय केला. त्यानंतर माझी काही घरातली बेसिक कामं आवरून घेतली. दुपारी कुंदन गेले होते भाजीपाला आणि फ्रूट्स आणायला. छान असा फ्रेश भाजी आणि फ्रूट्स घेऊन आले. मग तो भाजीपाला मी सगळा व्यवस्थित असा साफ करून ठेवला. वेगवेगळ्या बास्केटमध्ये फ्रूट्स आणि छान अशा भाजीपाला पॅक करून ठेवला. दुपारी प्रियांश झोपला होता. मग कुंदन लागले आपल्या फेवरेट कामाला, जे होते त्यांचे वीकली साफसफाई. दुपारी मी पण थोड्या वेळ झोपले. रात्री बनवले होते पाया सूप प्रियांशसाठी. हा आमचा आजचा क्यूटसा मोमेंट, जिथे डॅडा प्रियांशचं डोकं दाबत आहेत कारण तो आजारी आहे. कसा वाटला मग आमचा आजचा व्लॉग? प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.